गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि मी चालली आहे स्पेशल व्यक्तींना भेटायला. तर तुम्ही माझ्यासोबत या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर खूप लेट झालेला आहे आणि बाईक घेऊन मी चालली आहे खास अशा ठिकाणी. तर चौफुल्यावरती जायचं आहे आणि मला जाण्यासाठी बाईक अवेलेबल नव्हती. सो कसं बसं माझी सिस्टर मला सोडवायला येते आणि अंधार खूप जास्त पडत चालला आणि माझं ट्रॅव्हलिंग खूप आहे. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे टिकून राहा. आणि जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि विशेष म्हणजे कमेंट जास्तीत जास्त करा. पहा की मी कोणाला भेटायला चालली आहे, खूप मोठा सस्पेन्स आहे, तर कंटिन्यू राहा.
या, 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 पुढं दिसेना मला. मला पुढं काय दिसेना मित्रांनो.
बहिणीसोबत धिंगाणा मस्ती करत माझा प्रवास सुरू झाला आणि खूप छान प्रवास झाल्याच्या नंतर तिला खायची होती पाणीपुरी, म्हणून आम्ही पाणीपुरीच्या शॉपवरती आलो. मस्तपैकी पाणीपुरी घेतली.
आओ बैठो बैठो, इधर प्रमोशन करेंगे हम. तर मित्रांनो, अं, इथं चौफुल्यावरती आहे मी आणि दरवेळेसला आले की मी तुम्हाला दाखवते की मी याच ठिकाणी येऊन पाणीपुरी खाते. तर या काकांची पाणीपुरीचं इथं मस्तपैकी छोटस काय म्हणतात शॉप, हा तर शॉप, हा तर शॉप आहे. तर नक्की जे कोणी सुंदरी कॅरेक्टरला फॉलो करतात त्यांनी इथं येऊन पाणीपुरी खा आणि टेस्ट कशी आहे नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर आता पाणीपुरी बघून जास्त खावीशी वाटायला लागली आहे आणि ही मॅडम मला उगाच बुडवते. <laughs> तर thank you so much. आणि काका खूप आम्हाला हेल्प करतात, thank you काका. तर अशा रीतीने आपल्याला आज पण हर्षदाने आपल्याला बुडवलेला आहे. <laughs> मस्तपैकी मी प्रवासाला चालली आहे आणि मध्येच पाणीपुरीचं काढले. तर बघूयात आपण कसं काय काय. तर जायचं आहे एक स्पेशल व्यक्तीला भेटायला, तर कंटिन्यू करा ब्लॉग.
चौफुल्यावरती पाणीपुरी खाऊन झाल्याच्या नंतर ना फायनली मला बस भेटली आणि मी निघाले माझ्या प्रवासाकडे. फायनली मला जिथे पोहोचायचं होतं मी तिथे आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की इकडे कसा व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवते. तर इकडे पाहू शकता की मी कुठे आले फायनली आणि तुम्हाला त्या मेंबरला पण भेटवणार आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि थोडंसं सस्पेन्स आहे.
नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं होतं मी खूप सारा प्रवास करून आले आणि मी कुठं आली आहे तर तुम्हाला दाखवते. माझी ऑल टीम माझ्याजवळ आहे, इकडे बघा. तर हा आहे किरण. तर मस्तपैकी आमचं खूप छानसं असं प्लॅनिंग आहे आणि विशेष ज्या मेंबरला तुम्हाला दाखवायचा आहे तर तो मेंबर पण आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, मेंबर नुसतं आमच्या तोंडाकडे बघतोय पण इथे येऊन काय बसा. ए ये ना इकडं.
इकडे.
आता आता कुठं तोंड लपवशील?
हे लाजली लाजली लाजली.
फिर कुठं फिरायचंय तेवढं.
हा, जल्दी फोकस करो कॅमेरामॅन.
तर अं, इकडं आहे ओम आणि आम्ही म्हणजे जो जो काय आजचा व्हिडिओ असा
जय महाराष्ट्र पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं ओम साळुंके फिल्म्स या प्रोडक्शनच्या टीम सोबत. सॉरी, मला सवय आहे सगळीकडे प्रमोशन करायची माझ्या चॅनलची, तरी जाऊ द्या, संध्या कंटिन्यू करेल.
अं, तर आम्ही मुंबईला येतोय आणि मुंबईमध्ये जर आपलं पब्लिक असेल तर नक्कीच भेटूयात. तर विशेष म्हणजे मुंबईमध्ये खूप छानशी आमची मीटिंग आहे. तर ओम आणि मी निघालोय आणि निघायचं आहे सकाळी. पण तुम्ही म्हणजे ज्या दिवशी आम्ही येणार आहे त्या दिवशी तुम्ही हा ब्लॉग बघताल. सो मुंबईमध्ये कोणी असाल तर आम्ही आज येतोय, लवकरात लवकर कमेंट करा, मी कमेंटला रिप्लाय करणार आहे. कारण की आमचं काम झाल्याच्या नंतर ना आम्ही तिथून लगेच रिटर्न फिरणार आहोत घरी. तर विशेष म्हणजे की एवढा सस्पेन्स ठेवला मी या सगळ्यांना भेटण्यासाठी आणि ह्यांचं तोंडावरती रिॲक्शन बघा, कुत्री मेल्यावानी असे असे असं मारा वाटतं ह्यांना.
आता तो.